बोलो हरि गोपाल बोलो, गोविंद बोलो हरि.
हाय हॅलो गाईज, नमस्कार. मी तुमचा सर्वांचा लाडका अलिबागचा रोहित डान्सर आणि आपल्या चॅनलवरती प्रथमतः तुमचं स्वागत आहे. आणि आज जात आहे मी पेनला. पेन फेस्टिवल आहे दोन हजार सव्वीस स्वरतरंग आणि आज पेन फेस्टिवल आहे डान्स कॉम्पिटिशन. खूप छान होणार आहे डान्स कॉम्पिटिशन. आज खास करून मी डान्स कॉम्पिटिशन बघण्यासाठी जात आहे. एरवी मी डान्स करतो, माझे डान्स पाहण्यासाठी प्रेक्षक वर्ग येतात. आज मी डान्स पाहण्यासाठी जातोय खास करून आणि डान्स कसे होतात हे मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि चॅनलवरती आपल्या नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, म्हणजे माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील. आता आम्ही पेणमध्ये एंट्री केली आहे, तुम्ही पाहू शकता गाईज. आणि आज काय काय होतंय, फुल टू धमाल मस्ती काय येते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही आहे पेणची महानगरपालिका, तुम्ही पाहू शकता. आणि इथे मार्केट एरिया पण आहे आतमध्ये गेल्यानंतर. आणि हे इकडे फेस्टिवल्सकडे जाण्याचा मार्ग आहे. हे पेण नगरपालिका आहे, दे तुम्ही पाहू शकता. आणि हे आहे पेन फेस्टिवलचं मेन गेट, तुम्ही पाहू शकता. आणि हे विविध प्रकारचे कार्यक्रम प्रत्येक दिवशी काय काय आहे हे पोस्टर लावलेले आहेत, तुम्ही पाहू शकता गाईज. आणि इकडे डान्स कॉम्पिटिशनचे प्रॅक्टिस वगैरे चालू होती आणि आजचा हा सेटअप आहे, तुम्ही पाहू शकता. आणि खूप सारे असे पाळणे वगैरे लावलेले. आणि संध्याकाळची वेळ झाली आणि आता फेस्टिवल चालू होण्याचा टाईम होतं, तर आम्ही तिकीट काउंटरवरती गेलो. आणि हे आहे तिकीट काउंटर. तीस रुपये एक सीटचे प्राईज होतं. आम्ही दोन तिकीटं काढली, माझा मित्र आणि मी होतो, तुम्ही पाहू शकता. आणि हे प फर्स्ट एंट्रीचं गेट आहे, तुम्ही पाहू शकता. खूप छान प्रकारे सजवलेलं, डेकोरेशन केलेलं, आपल्या जसं की गड किल्ल्यांसारखंच केलेलं आणि खूप छान.
पहिल्याच एंट्रीला पहिला स्टॉल तुम्ही पाहू शकता. ताईचा स्टॉल खूप छान आहे. छोट्या मुलांची खेळणी वगैरे किंवा आपल्या छोट्या छोट्या गोष्टी लागतात घरगुती, याचं स्टॉल आहे ताईचं. आणि खूप छान रिजनेबल रेटमध्ये आहे. आणि तुम्ही पाहू शकता लोणच्याचं पण शॉप आहे. लोणचं वेगवेगळ्या प्रकारचे लोणचं, मिरचीचं लोणचं, आंब्याचं लोणचं, कैरीचं लोणचं, असं प्रत्येक लसणाचं लोणचं, प्रत्येक प्रकारचं लोणच्याचं दुकान आहे. आणि हे आहे आपलं आपला आवला कँडी असते ना, त्याचं शॉप आहे. प्रक वेगवेगळ्या प्रकारच्या आवला कँडी तुम्ही पाहू शकता आणि बडीशेप वगैरे खूप छान. आणि हे काकींचं शॉप आहे. लाकडापासून सर्व बनवलेल्या वस्तू आहेत, फणी वगैरे. आपण जे बघतोय हे लाकडाचे विविध प्रकारचे खेळणी वगैरे आहेत, तुम्ही पाहू शकता. खूप छान काकींचं कोकणातलं आहे शॉप. हे इकडे नॉवेल्टीचं सामान आहे, जे लेडीज कलेक्शन असते. दहा रुपये पंधरा रुपये असे लागणारे स्टॉल आहेत. दहा रुपयाला कोणतीही वस्तू घ्या, दहा रुपये पंधरा रुपये असं स्टॉल लावलेले आहे. खूप छान व्हरायटी आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही देखील पेन फेस्टिवलमध्ये व्हिजिट करा आणि तुम्हाला तुम्ही देखील खरेदी करू शकता. तुम्ही बघू शकता आपल्याला आवडणारेच वस्तूंचे स्टॉल वगैरे आहेत. आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलवरती नवीन आला असाल तर. आणि पाहू शकता तुम्ही लेडीज कलेक्शन किती खूप छान आहे, मला तर खूप आवडलं आहे. हे देखील बघा, कानातले आपले झुमके वगैरे खूप खूप छान प्रकारचे कानातले झुमके वगैरे आहेत. तुम्ही पाहू शकता हेअरबँड का पेंडेंट वगैरे आपले गळ्यातले लागतात. लेडीज कलेक्शन खूप छान होतं, बघण्यासारखं होतं. आणि हे पेंडेंट देखील तुम्ही पाहू शकता किती खूप छान वाटतात पेंडेंट. आणि हे आहे मोबाईल कव्हरचं शॉप, तुम्ही पाहू शकता. शंभर रुपये कवर, कोणताही कवर घ्या शंभर रुपये असं होतं. आणि हे आहे गॉगलचं दुकान, तुम्ही पाहू शकता. आणि वरती होते ते आपले पर्स वगैरे, लेडीजला लागणारे पर्स असतात ते. आणि आणि हे आहे दादाचं शॉप, तुम्ही पाहू शकता. मसाले वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत इथे.
इथे तुम्ही पाहू शकता मसाल्याचे डेमो देखील दिला जातो, कसं काय चव आहे ते चव करून घ्या. आणि हे आहे मिठाई शॉप, तुम्ही पाहू शकता. आणि मिठाईमध्ये हे लाल गाठी आहेत ना, याला बघितल्यानंतर एकदम तोंडाला चव सुटते, पाणी येते. आणि हे आहे किचन, आपले दप्तराला वगैरे चावीला किचन लावता, हे किचनचं शॉप आहे. आणि हे आहे मोबाईल ग्लासचं शॉप, तुम्ही पाहू शकता. फेस्टिवल म्हटल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे व्हरायटीचे शॉप असतात. हे लेडीज कलेक्शन आहे, गळ्यातले पेंडंट वगैरे, कानातले खूप छान व्हरायटीने लावलेले. शंभर रुपये कोणताही घ्या, शंभर रुपये. आणि इकडे पाहू शकता तुम्ही, इकडे कसलं शॉप आहे. तुमच्या देखील तोंडाला पाणी सुटलं असेल. आपली इमली, कैरी वगैरे, चिनी बोरं, वेगवेगळ्या प्रकारची बोरं वगैरे असतात या दुकानामध्ये. तुम्हाला देखील आवडलंच असेल. आम्ही घेतलं एक कैरीचं हे आणि आम्ही खात होतो कैरी. तुम्ही देखील खायला या. आणि चॅनलवरती आपल्या नवीन आला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि इकडे तुम्ही पाहू शकता चपलांचं देखील स्टॉल आहे. जसं की आपण मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शॉप बघतो, तसे एकाच ठिकाणी एकाच व्हरायटीचे वेगवेगळ्या व्हरायटीचे शॉप असतात. आणि इकडे आहे घड्याळाचं दुकान, दीडशे रुपये दोनशे रुपयापासून घड्याळं होती, तुम्ही पाहू शकता. आणि इकडे आहेत म्हणजे स्कूलमध्ये लागणारे आपले पुस्तकं. आणि मला खूप छान वाटलं की हे स्टॉल बघून प्रथमतः की काहीतरी आपल्याला अभ्यास करण्यासारखं स्टॉल आहे. आणि इकडे आहे लहान मुलांची किळबिळीचं दुकान, एक छोट्या मुलांसाठी लागणारे खेळणी तुम्ही पाहू शकता गाईज. आणि खूप छान वाटलं फिरून. आणि आता थोड्याच वेळात डान्स कॉम्पिटिशनला सुरुवात होणार आहे, तुम्ही पाहू शकता.
अंबाबाई गोंधळाला ये, अरे अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये.
आई गोंधळ मांडीला ये ग तुझा घरा. गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो.
उठेगा धड़ से कटेगा, कहाँ पे छिपेगा, कहाँ पे बचेगा। उठा तो गिरेगा, गिरा तो चिरेगा, छिपा तो मिलेगा, मिला तो।
आज फेस्टिवलमध्ये लकी ड्रॉ विनर ताईंचा पहिला नंबर आलेला आहे. तुम्ही पाहू शकता, पैठणी भेटलेली आहे ताईंना आणि खूप छान अरेंज असतं पेन फेस्टिवलची. आणि यात दु दोन नंबरच्या ताई आहेत, त्यांना दोन नंबरची पैठणी लागली आहे. रोज लकी ड्रॉ असतं दोन महिलांसाठी. खूप छान असते नियोजन पेन फेस्टिवल स्वरंग दोन हजार पंचवीस. आणि तुम्ही पाहू शकता, हे दादा आहेत, हे आज जजेस लागलेले आपल्या डान्स कॉम्पिटिशनला. त्यांचा देखील सत्कार करून त्यांना मान सन्मान देऊन त्यांचं देखील स्वागत केलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे उत्तेजनार्थ ग्रुप जो आपण डान्स बघितला त्यांचा उत्तेजनार्थ प्राईज आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यांना ट्रॉफी देऊन त्यांना सन्मानचिन्ह देऊन त्यांचं स्वागत केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हा द्वितीय क्रमांक आलेला आहे. ज्या मुलींनी लाल साडीमध्ये डान्स केला देवीचा, त्यांचा द्वितीय क्रमांक आलेला आहे. तुम्हाला कसं वाटला डान्स त्यांचा नक्की कमेंट करून सांगा. आणि खूप छान वाटलं मला तरी डान्स बघून. आणि आज जास्त डान्स कॉम्पिटिशनला स्पर्धक आले नव्हते, पण खूप छान झाली. आणि हा आपला कृष्णाचा डान्स केला, त्यांचा प्रथम क्रमांक आला आहे. त्यांना सन्मानचिन्ह देऊन त्यांना रोख पारितोषिक देऊन त्यांचा देखील सन्मान केला आहे आणि खूप छान वाटलं. आणि हे देखील तुम्ही पाहू शकता, खूप पाळणे वगैरे, जसं मेला असतं त्याप्रमाणे खूप पाळणे वगैरे असतात फेस्टिवलमध्ये. आणि नंतर आम्ही जेवण नंतर आम्ही जेवण करायला आलो, चायनीज खायला आलो, जरासं राईस घेतला आणि तुम्ही पाहू शकता मी जेवतोय. तुम्ही पण देखील जेवण करायला या. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा मला. आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.